आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांनी मोर्चाबांधणीला सुरुवात केली आहे. पण त्याआधी काही ठिकाणी नेते, माजी आमदार किंवा कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ दिसत आहे. सध्या कोकणात महायुतीत अशी रस्सीखेच पाहायला मिळत असून येथे ठाकरे गटाचे अनेक नेते पक्षाला रामराम ठोकून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. त्यामुळे ठाकरे गटाला मोठे धक्के बसत आहेत. असं असताना शरदचंद्र पवार गटालाही असे धक्के बसायला सुरुवात झाली आहे. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा जिल्हाध्यक्षांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची साथ सोडली आहे. विराज नाईक यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. विराज नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार मानसिंगराव नाईक यांचे सुपुत्र आहेत. त्यांचा राजीनामा हा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना मोठा धक्का मानला जात आहे. विराज नाईक हे गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. 2 दिवसांपूर्वीच विराज नाईक यांनी राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली ST प्रशासनाविरोधात धडक मोर्चा काढत प्रशासनाला धारेवर धरलं होतं. पण आता अचानक जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळं राजकीय वर्तुळात तर्कवितर्क काढले जात आहेत. तर मुलाने अशा पद्धतीने तडकाफडकी राजीनामा दिल्यानं माजी आमदार मानसिंगराव नाईक हे देखील वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे.